राज्यात आगामी काळामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसंदर्भात शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पक्षांच्या मंत्र्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये Eknath Shinde यांनी सर्व मंत्र्यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका Mahayuti तच लढवायच्या आहेत ही भूमिका ठेवा असे आदेश दिलेत. जिथे काही जुळून येत नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढत करू असं शिंदे म्हणाले. यावेळी शिंदेंनी प्रत्येक मंत्र्याला दिलेल्या जबाबदारीचा आढावा घेतलाय. तर Eknath Shinde यांनी काय आदेश दिलेले आहेत आपण पाहूयात. निवडणुका Mahayuti तच लढायच्या ही भूमिका ठेवा. स्थानिक स्वराज्य संस्था त्यात महानगरपालिकेत देखील Mahayuti मध्येच आपल्याला लढायच्या आहेत. जिथे काही जुळून येत नसेल तिथे शेवटचा पर्याय म्हणून मैत्रीपूर्ण लढत करू. तर एकीकडे Eknath Shinde राज्यात Mahayuti म्हणून लढण्याची भूमिका ठेवा म्हणून सांगत असताना दुसरीकडे Sillod नगर परिषदेमध्ये मात्र शिवसेनेनं स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. राज्यात काय करायचं ते होऊ द्या ते होऊ द्या, Sillod मध्ये मात्र स्वबळावरती लढू अशी भूमिका ही शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. तर भाजपला एकतरी नगरसेवक निवडून आणून दाखवा असं आव्हान देखील देण्यात आलंय. तर मयत लोकांवरती निवडून आलेल्या लोकांनी मतदार यादीतील घोळ न करता निवडून यावं असं आव्हान भाजपनं दिलंय.
एकशे एक टक्का स्वतंत्र. आमच्याकडे कधी युती राहिलीच नाही. कागदावरची असल वरती तुम्हाला माहीत नाही, परंतु इकडे आमच्या Sillod मध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या विरुद्ध सर्व पक्षीय लोक निवडणूक लढतात. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याला कसा न्याय द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचा आहे ते त्यांचा प्रयत्न करतील. आमचा Sillod मध्ये Eknath Shinde साहेबांच्या ज्या प्रमुख आमचे आहे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या आदेशाने आम्ही निवडणूक लढू लागलो आणि शंभर टक्के एखादा स्वतंत्र आणि एखादा तरी दुसऱ्या पक्षाचा निवडून आला तर वेल अँड गुड.
स्वतंत्र म्हणजे तुम्ही स्वतंत्र लढणार, राज्याचं काही हो.
राज्याचा काही हो, आम्ही स्वतंत्र लढणार हे मी गेल्या पाच वर्षा अगोदर बी तुम्हाला बोललो होतो.
आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटात नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारीची संधी मिळण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू आहे. यामुळे पक्षात नवे आणि जुने कार्यकर्ते यांचा समन्वय राखून ठाकरेंच्या सेनेचे किमान सत्तर टक्के नवे चेहरे हे उमेदवार असतील. तर गेल्या काही दिवसांपासून विरोधक मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करतायत. आता यामध्ये भाजपनं देखील उडी मारली आहे. त्यांनी मतदार यादीतील घोळाचा आरोप मित्रपक्षाच्या शिवसेनेवरती केलाय.
Sillod नगर परिषदेनं जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीमध्ये पंचायत समितीच्या चार क्वार्टरच्या पत्त्यावरती तब्बल पाचशे दहा मतदार दाखवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे हे चारही क्वार्टर गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहेत. ही क्वार्टर नाहीत तर खंडरं आहेत. कुलपाला देखील गंज आलाय, पण मतदार यादीमध्ये बंद कुलपाच्या आड पाचशे दहा मतदार राहतात हे विशेष आहे. हे मतदार मतदार यादीमध्ये शिवसेनेचे आमदार Abdul Sattar यांनी घुसवल्याचा आरोप हा भाजपनं केला आहे.
मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं विरोधकांनी नाही तर पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांनीच मतदार यादीवर आक्षेप घेतला. ही यादी आठ तारखेला, या महिन्याच्या आठ तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही यादी आहे Sillod नगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची. आणि हे जे पाचशे मतदार आहेत ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी मी येऊन पोहोचलेलो आहे आणि आता मी तुम्हाला पंचायत समितीचे ते क्वार्टर्स दाखवतो. हे ते क्वार्टर्स आहेत, गेल्या कित्येक वर्षांपासून हे बंद आहेत, इथे कोणीही वास्तव्यास नाही. म्हणजे अक्षरशः हे क्वार्टर्स आहेत की खंडर अशा प्रकारचा प्रश्न पडावा अशी स्थिती या क्वार्टर्सची आहे. आणि इथे असे एकूण चार ते पाच क्वार्टर्स आहेत आणि इथे आत्ता तरी कुणीही राहत नाहीये. म्हणजे हे अशा प्रकारची कुलपं देखील गंजलेली आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. मात्र असं जरी असलं तरी या बंद कुलपाच्या आड आतमध्ये अशा चार कुलपाच्या पलीकडे पाचशे लोक राहतात असं मतदार यादी या ठिकाणी सांगते. आमदार Abdul Sattar यांनी हे सगळं घडून आणल्याचा आरोप आहे आणि आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पहिल्यांदा एक गोष्ट सांगा की ही यादी जी आहे ती कधी प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यावरचे आक्षेप का?
सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे या पाचशे अकरा पैकी केवळ तीन आणि तीनच मतदारांच्या वोटर आयडीवर पत्ता आहे, बाकी सगळ्यांना एन ए not avail म्हणजे बिना पत्त्याचे. महाराष्ट्रात पाचशे आठ लोक असे आहेत ज्यांना पत्ताच नाही आणि अशा सगळ्या लोकांना पाचशे आठ लोकांना या पंचायत समिती क्वार्टरमध्ये आणून घुसवण्याचं काम या बोगस प्रशासनानं केलेलं आहे.
बरं, कुणी केलं?
स्पष्टपणे आमचं मत असंच आहे की Abdul Sattar यांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासन काम करत असतं आणि त्यांच्या दबावाखाली ह्या याद्यांमध्ये प्रचंड घोळ झालाय. हा फक्त केवळ प्रभाग क्रमांक आठचाच विषय नाही, Sillod शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये अशा प्रकारचे घोळ झालेले आहेत.
म्हणजे पाचशे दहा लोक आहेत कुठे मग? ही
ही लोक ज्यांनी टाकली तेच जाणो. इथे जर पत्ता असला असता तर आपण जाऊन शोधलं असतं. Sillod शहरात पंचावन्न हजार मतदार आहेत, हे त्यापैकी आहेत का Sillod मतदारसंघातल्या सव्वा तीन लाख लोकांपैकी की महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेपैकी हे देव जाणे. पण आज हे लोक इथं राहत नाही एवढं मला नक्की माहिती.
गंजलेल्या कुलपाड मतदार राहतात शासकीय कागदावर, हे या मतदार यादीवरून स्पष्ट होत आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी Krishna Kende, ABP Majha, Sillod, छत्रपती संभाजीनगर.
तर दरम्यान भाजपनं केलेल्या आरोपावरती Abdul Sattar यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मतदार यादीच्या आरोपावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आमदार Abdul Sattar आहेत. विरोधकांनी आरोप केलाय की पंचायत समितीच्या बंड क्वार्टर्समध्ये जे पाचशे दहा मतदार आहेत ते आपण मतदार यादीमध्ये घुसवलेले आहेत.
खरं म्हणजे जे यादी पाहत नाही ती पंचायत समितीचे क्वार्टर आणि पंचायत समिती परिसर आहे, तर परिसरामध्ये तिथं आपण बाजूला पाहिलं तर एकता नगर आहे, एकता नगरवाल्यांचे काही मतं आलेले आहेत. या आमच्या पाठीमागच्या पंचायत समितीच्या पाठीमागचे जितके घरं आहेत त्यांचे आलेले आहे, ते सर्वांनी चेक करावं. आणि पंचायत समितीमधले काही पाच पन्नास कर्मचारी अधिकारी पहिले राहत होते, तर त्या ठिकाणी स्क्रॅप झाला, तिथे पहिले शंभर घरं होते आणि शंभर घरं आता ते कुठंतरी आपण नवीन पंचायत समिती बनवू लागलो, तिथे तुम्ही जाऊन पाहून घेऊ शकतात. आणि हे झाल्यानंतरही सर्वांनी व्यवस्थितशीर पाहणी करावी आणि इलेक्शनच्या निवडणूक इलेक्शन कमिशनरच्या डायरेक्शन प्रमाणे कोणताही बोगस मतदान आहे तर ते काढून टाकायला पाहिजे. आणि शेवटी हे काही माझ्या गावाची तक्रार नाहीये, प्रत्येक गावामध्ये ह्याच पद्धतीने तक्रार होत आहे. परंतु मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की जो परिसर आहे, आता परिसर इथून येत होतो, आपण ज्या ठिकाणी या कोपऱ्यावर उभं राहिलो तर इथून बाबासाहेबाच्या पुतळ्याच्या राईट साईडवरून डायरेक्ट पंचायत समितीच्या परिसरामध्ये असतं आणि ते एकदा तपासल्यानंतर होऊन जाईल.
नाही, त्या मतदार यादीवर स्पष्ट असं लिहिलंय की पंचायत समिती क्वार्टर्स परिसर लिहिलेला नाही.
याचा याचा क्लिअरिफिकेशन आपण एक तर तहसीलदार कडून घ्यावं, एस डी एम कडून घ्यावं किंवा सी ओ कडून घ्यावं.
दोन सत्ताधाऱ्यांमध्येच चालू आहे, म्हणजे आरोप भाजपचाच आहे.
नाही, ते पहिल्यापासून ती टीम आहे, ती उबाटामध्ये होती, आता भाजपची झाली, पहिले पूर्वी दुसऱ्या ह्याच्यामध्ये ही बदलताय. जसं ते कलर बदलणारे असतात तसे हे पक्ष बदलणारे आहे. मी बी पक्ष बदलला होता, परंतु पक्ष बदलताना आम्ही आमच्या पक्षाची निष्ठा आता गेल्या दहा वर्षापासून आम्ही शिवसेनेत काम करतोय, परंतु ते तर दहा दिवसासाठीच गेले आणि तिकडे राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, आता परत तिकडे गेले. लोक तेच आहे, तक्रारदार तेच आहे, बाकी नवीन काही नाहीये. परंतु दूधचा दूध आणि पाणीचा पाणी, ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक राहील त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मताने निवडून येणारा Sillod चा नगराध्यक्ष राहील.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये असलेल्या पंचायत समिती क्वार्टरमध्ये इतर प्रभागातील विशिष्ट समाजाच्या पाचशे दहा मतदारांची नावं दाखवण्यात आलेली आहेत. याविषयी आम्ही नगरपालिकेच्या सीईओला विचारलं असता या संदर्भामध्ये तक्रार आल्याची माहिती नाही, तक्रार आल्यास आम्ही कायदेशीर प्रक्रिया पार पाडू असं त्यांनी म्हटलंय.
मतदार यादी भाग जो आहे त्याला पंचायत समिती क्वार्टर त्या भाग यादीला नाव दिलेलं आहे आणि नगर परिषदेच्या वार्डच्या रचनेमध्ये जी प्रगणक गट प्रगणक गटानुसार झालेली आहे, तर त्या प्रग वार्डाची व्याप्ती ही पंचायत समिती परिसर असा आहे आणि या पंचायत समिती परिसरामधील जे मतदार त्या वार्डमध्ये समाविष्ट झालेले आहेत त्यांचा समावेश आपण त्या प्रभागामध्ये केलेला आहे.
पुणे जिल्ह्यातील चौदा नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीवरून एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे सत्त्याण्णव हरकती नोंदवल्या गेल्यात. त्यापैकी सुमारे चाळीस हजार हरकतींवरती सुनावणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित वीस हजार हरकती येत्या तीन दिवसांमध्ये निकाली काढण्याचे प्रशासनाचं लक्ष आहे. नवी मुंबईत चक्क सुलभ शौचालयाचा पत्ता टाकून मतदार नोंदणी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जुईनगर सेक्टर तेवीस मधल्या नवी मुंबई महापालिकेच्या सार्वजनिक शौचालयाचा पत्ता टाकून मतदारांची नोंद करण्यात आल्याचं मनसेनं उघडकीस आणलंय. तर दुसरीकडे बेलापूर विधानसभा मतदारसंघात तब्बल पंधरा हजार दुबार मतदार, तर ज्यांचा पत्ता नाही असे अठरा हजार मतदार असल्याचा आरोप मनसेनं केलाय. तर या संदर्भामध्ये दुसरं सम स्मरणपत्र हे देण्यासाठी मनसेनं बेलापुरातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी मतदार यादीतील घोळाबाबत माहिती दिल्याचं मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पंधरा हजार दुबार नावं आणि अठरा हजार ज्यांचा नावांचा थांगपत्ता लागत नाही, ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही, अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मी स्मरणपत्र दिलं.
Dharashiv मध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात पुन्हा संघर्ष पेटला. Dharashiv शहरातील एकशे सतरा कोटीच्या रस्ते कामाच्या आदेशाला नगरविकास विभागाकडून स्थगिती देण्यात आली आहे. नगरविकास विभागाकडून Dharashiv नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना स्थगितीचं पत्र देण्यात आलं. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या तक्रारीमुळे स्थगिती देण्यात आल्याची माहिती मिळते. दोनच दिवसांपूर्वी भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी एकशे सतरा कोटींच्या कामांना मंजुरी मिळवल्याबद्दल बॅनरबाजी केली होती. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र दोनच दिवसात एकशे सतरा कोटींच्या रस्ते कामाच्या कार्यारंभ आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. आगामी निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना सोबत घेण्यावरून राष्ट्रवादीत दोन मतप्रवाह असल्याचं समजतंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यातील पदाधिकाऱ्यांची शरद पवारांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी मनसेला विरोध दर्शवलाय. मनसे सोबत आल्यास राज ठाकरे यांच्या सातत्यानं बदलणाऱ्या भूमिकेमुळे फटका बसू शकतो अशी भावना ही पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांकडे बोलून दाखवली आहे. पक्षाला मिळणाऱ्या उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतांवरती परिणाम होऊ शकतो. तसंच राज ठाकरे कधी भाजपच्या बाजूनं तर कधी भाजपच्या विरोधी भूमिका घेत असतात, त्यामुळे मतदारांसमोर जाताना अडचणी निर्माण होत असल्याची भावना ही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरातील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या रवी भवन इथल्या बंगल्यावरती एक कोटी चार लाख रुपयांची उधळपट्टी करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या नऊ नंबरच्या बंगल्याचं डागडुजीचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होत आहे. दरम्यान बंगल्यावरती एक कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च होत असल्याचं उलटसुलट चर्चांना आता उधाण आलेलं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती शंभर कोटी रुपये खर्चाचे प्रस्ताव हे प्रस्तावित करण्यात आलेत. तर विधान भवन, रवी भवन, देवगिरी, रामगिरी, राजभवन त्याबरोबरच एकशे पन्नासहून अधिक गाळ्यांची देखभाल, दुरुस्ती आणि रंगरंगोटीची कामं ही या माध्यमातून करण्यात येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सरपटणाऱ्या प्राण्यांचा धुमाकूळ सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता Anaconda, साप, अजगर असे सरपटणारे प्राणी बाहेर पडू लागलेत. याची सुरुवात झाली उद्धव ठाकरेंनी सोमवारी केलेल्या भाषणापासून. त्यांनी अमित शहांना Anaconda ची उपमा देत हल्लाबोल केला. त्यावरती भाजप नेत्यांनी उत्तर देण्याच्या आधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचा त्याच भाषेमध्ये समाचार घेतला. त्यानंतर भाजप नेत्यांनी देखील ठाकरेंवरती साप आणि अजगरासारखे प्राणी सोडले.
Anaconda म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो. नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही.
या Anaconda चं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहीत आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा Anaconda आहे.
हे स्वतःच अजगर आहे. यांनी चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला, शिवसैनिकही त्या ठिकाणी गिळंकृत केले आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं. आणि त्यामुळं हे जे म्हणतात ना, हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये म्हणतात.
तर उद्धवजी कोणाला तरी Anaconda म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं? आमच्या जीवावर मुंबई महापालिकेत सत्ता घेतलीत, आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी. मग राज्यामध्ये आमच्या जीवावर, आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात, आयत्या बिळावर नागोबा.
महाराष्ट्राच्या राजकारणात आता पप्पू या शब्दाचीही एंट्री झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Aditya Thackeray यांनी राहुल गांधींच्या स्टाईलमध्ये वरळीतल्या कथित बोगस मतदारांवरती प्रेझेंटेशन दिलं. त्यावरती प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी Aditya ठाकरेंनी महाराष्ट्राचे पप्पू बनू नये असा टोला लगावला. भाजपकडून राहुल गांधींची म्हणून खिल्ली उडवली जात होती, तो धागा पकडत फडणवीसांनी Aditya ठाकरेंना टोला लगावलाय.
Aditya ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन हे करू नये. राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून त्याच्यावर इकडून तिकडे येरझाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं. दुर्दैवाने तेच तेच काल या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. त्या संदर्भात इलेक्शन कमिशनने चॅलेंज देऊन ते कुठलाही त्या ठिकाणी योग्य पुरावा देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे माझी एवढीच अपेक्षा आहे की किमान तुम्ही राहुल गांधी बनू नका.
तर मुख्यमंत्री फडणवीसांनी आदित्य ठाकरेंवरती केलेल्या टीकेला महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी प्रत्युत्तर दिलंय.
जो घोटाळा झालेला आहे, जी चुकीची मतं आहेत ती दाखवली आणि एखाद्याची चूक दाखवणं हा काय गुन्हा आहे? याच्यात कुठला आलाय पप्पूपणा? निवडणूक आयोगाने त्याचा खुलासा करायला पाहिजे. खुलासा करतंय कोण? निवडणूक आयोगाचे मालक म्हणजे भारतीय जनता पक्ष. यावरूनच लक्षात येतं नक्की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे. याचा खुलासा करायला पाहिजे कोणी? निवडणूक आयोगाने. खुलासा करतंय कोण? मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना आव्हानच दिलेलं नाहीये ना. आव्हान दिलेलं आहे निवडणूक आयोगाच्या कारभाराला. निवडणूक आयोगाचे मालक मुख्यमंत्री आहेत का? मुख्यमंत्री का उत्तर देतात त्यांचं? त्यांना एवढी मिरची का लागलेली आहे?
जो माणूस मतांची चोरी करून मुख्यमंत्री झालाय, जे चोमू आहेत, महाराष्ट्राला चोमू मुख्यमंत्री लाभलेले आहेत. चोमू म्हणजे काय, तो चोर मुख्यमंत्री. त्यामुळे स्वतः चोमू असणारा माणूस अशा प्रकारचे चीप डोक्यात नसल्यासारखे चीप वक्तव्य ते करतायत.
तर दस्त नोंदणी आता खासगी कार्यालयातून देखील होणार आहे. पहिल्या टप्प्यात साठ खासगी कार्यालयामध्ये याची सुरुवात होणार आहे. लोकांचा वेळ वाचवण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. प्रत्येक दस्त नोंदणीला सहा हजार रुपये सेवा शुल्क लागणार आहे. मुंबई आणि पुणे परिसरामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी ही सुरू झाली आहे. दस्तलेखक आणि मुद्रांक विक्रेत्यांना यामुळे यांनी विरोध केलेला आहे. तर खासगी कार्यालयामुळे दस्तांची गोपनीयता ही धोक्यात आली आहे का असा प्रश्न निर्माण होईल. खासगी व्यक्ती किंवा एजन्सीद्वारे दस्त नोंदणी कार्यालय हे चालणार आहेत. काही दस्त नोंदणी आणि मुद्रांक विक्रेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण जाणून घेऊयात.
सरकारने खाजगी खाजगीकरणाचा दुय्यम निबंधक कार्यालयाचा जो का निर्णय घेतलेला आहे तो व्यवस्थित आहे आणि स्वागतार्ह आहे. पण आम्हाला जो सहा हजार रुपये तुम्ही देणार आहात तो आजपर्यंत आपल्या ऑफिसला का दिला नाही, सरकारी ऑफिसला का दिला नाही? आणि त्यामुळे तिथं कोणती आज रोजी सरकारी ऑफिसला कोणतीही सुविधा नाही.
जे दस्ताची सुरक्षितता पाहिजे ही राहणार नाही.
आणि खेड्यापाड्यातले आम्ही जे वाइंडर लोक आहोत हे सर्व बेरोजगार होणार आहोत. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्याबाबत विचार करावा.
पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. फलटणमधील दिगंबर आगवणे आणि त्यांच्या पत्नी जयश्री आगवणे यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी छळ केल्याचा आरोप हा सुषमा अंधारेंनी केला होता. या त्रासामुळे त्यांच्या दोन मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. राजकीय विरोधामुळे त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. आज दिगंबर आगवणे यांना फलटण कोर्टामध्ये आणलं जाणार आहे. त्यांच्यावरती सुरू असलेल्या मकोका आणि इतर गुन्ह्यांबाबत त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि दिगंबर आगवणे यांच्यातील व्यावसायिक आणि राजकीय संघर्षातून हे प्रकरण उफाळून आलंय. गेल्या चोवीस तासात सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. सोमवारी सोन्याचा दर जीएसटी शिवाय एक लाख बावीस हजार पाचशे रुपये इतका असताना त्यात तब्बल चार हजार तीनशे रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे सोन्याचा भाव एक लाख अठरा हजार दोनशे रुपयांवरती आलाय. चांदीच्या दरात देखील तब्बल सहा हजार रुपयांची घसरण झाली आहे. एक लाख एकावन्न हजार रुपयांचा दर आता एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांवरती आलाय. सोन्या चांदीच्या भावातील या घसरणीमुळे दागदागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये काहीशी उत्सुकता दिसतीये, तर व्यापाऱ्यांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मासे खरेदीसाठी बाजारात गेलेल्या खवय्यांची निराशा झाली आहे. कोकणातील मासळी बाजारांमध्ये माशांचे दर हे वधारलेले आहेत. वादळामुळे बोटी समुद्रात जात नाहीत आणि त्याचा परिणाम माशांच्या दरांवरती झालेला आहे. प्रति किलो दोनशे, तीनशे ते चारशे रुपयेपर्यंत दरांमध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री लागते. तर त्याचवेळी मच्छी बाजारांमध्ये देखील दिसणारी गर्दी ही कमी झाली आहे. अजून चार दिवस साधारणपणे वातावरणातले हे बदल कायम राहतील, त्यामुळे दरांमध्ये वाढ होईल असं दिसून आलंय.
परतीचा पाऊस आणि त्यानंतर अरबी समुद्रात सुरू झालेली वादळी परिस्थिती याचा फटका किंवा याचा परिणाम कोकणातल्या मच्छीच्या दरांवरती झाला. याचं कारण म्हणजे अगदी आठ ते दहा दिवसांपूर्वी जे मच्छीचे दर कोसळलेले होते ते आता वधारलेत. एका अर्थानं माशांच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. जर आता आपण बघितलं तर साधारणपणे सुरमईचा दर हा नऊशे हजार ते अकराशे रुपये प्रति किलोच्या घरात गेलेला आहे. हलवा किंवा ज्याला सरगा बोलला जातं स्थानिक भाषेमध्ये तो देखील आठशे ते नऊशे रुपये प्रति किलो आहे. तर पापलेट जे साधारणपणे अगदी सहाशे सातशे रुपये किलो होतं ते देखील नऊशे ते हजार रुपयाच्या घरामध्ये गेलेलं आहे. अर्थात माशांची साईज यावरती देखील हे दर अवलंबून आहेत. कोळंबीचा दर देखील तीनशे साडेतीनशे किंवा चारशे रुपये किलोच्या पण देखील पुढे गेलेला आहे. त्यामुळे देखील साईजवरती कोळंबी जी आहे तिचा दर अवलंबून आहे प्रति किलो मागे. तर बांगडा साधारणपणे जो एकशे वीस रुपये किलो काही दिवसांपूर्वी होता किंवा दीडशे रुपये किलो, तो आता अडीचशे ते तीनशे रुपये प्रति किलोच्या दरामध्ये गेलेला आहे. सध्या जर आपण बघितलं तर स्वाभाविकपणे याचा परिणाम ग्राहकांच्या खिशावरती होतो आणि परिणामी मच्छी मार्केटमध्ये जे खवय्यांची होणारी गर्दी जी आहे ती देखील काहीशी कमी झालेली आहे. आणि अर्थात आता देखील आपण बघायला गेलं तर बोटी ह्या किनाऱ्यावरती उभ्या आहेत. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, रत्नागिरी.
नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावरती साई भक्तांवरती काळानं घाला घातलाय. सुरतकडून शिर्डीकडे निघालेल्या साई भक्तांचा अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय तर चार जण जखमी झालेत. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे गाडी उलटली आणि अपघात झाला. पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूया. ठाकरेंच्या शिवसेनेची आज नाशिकमध्ये महत्वाची बैठक पार पडणार आहे. मुंबईतल्या एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. एक नोव्हेंबरच्या मोर्चासाठी नाशिकमधून शिवसेना आणि मनसे कार्यकर्ते हे जाणार आहेत आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे उपस्थित राहणार आहेत आणि त्याच नियोजनासाठी आजची ही बैठक बोलावण्यात आली आहे. जळगावच्या पारोळा तालुक्यातील कडजी गावाजवळ कंटेनरला बसनं धडक दिली आहे. या अपघातामध्ये चालक आणि वाहकासह नऊ प्रवासी जखमी झालेत. कंटेनरनं अचानक ब्रेक मारल्यामुळे एसटी बसनं जोरदार धडक दिली. कोल्हापूरच्या इचलकरंजीतील कबनूर इथं बारमध्ये वेटरसोबत झालेल्या वादामधून बँक व्यवस्थापकाची हत्या करण्यात आली आहे. तरुणाच्या डोक्यात दगड आणि सिमेंट पाईप घालून हत्या करण्यात आली आहे. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या इयत्ता दहावी परीक्षेसाठी विलंब शुल्कासह अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या कालावधीत अर्ज भरता येणार आहेत. नियमित विषय विद्यार्थ्यांचे अर्ज हे युडायस प्लस वरून शाळांमार्फत, तर पुनर्परीक्षार्थी, खासगी आणि इतर विद्यार्थ्यांचे अर्ज हे Maha S S C board dot in यावरून भरायचे आहेत. परीक्षा शुल्क आर टी जी एस द्वारे चौदा नोव्हेंबर पर्यंत भरावे लागणार आहेत, तर प्री लिस्ट आणि चलन हे सतरा नोव्हेंबर पर्यंत सादर करणं आवश्यक आहे.